नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. नागरिकत्व सुधारणा कायदा आणून भारताबाहेरील लाखो हिंदूंच्या मनात मोदी सरकारने आशा जागवली आहे. पण हा कायदा मुस्लिम विरोधी असल्याचा आरोप करून असदुद्दीन ओवेसी यांच्यासारखे लोक त्याला विरोध करतायत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांच्या तोंडीही ओवेसींची भाषा येऊ लागली आहे. आपल्या देशाच्या बाहेर भयभीत झालेले हिंदू, जैन, पारसी, शीख यांना आपल्या देशात येऊ द्या असं या कायद्यात आहे, पण हा सुद्धा एक निवडणुकीचा जुमला आहे असं ते म्हणतायत. पुढे बोलताना ते असंही म्हणाले आहेत की नोव्हेंबरमध्ये मी मुख्यमंत्री झालो आणि डिसेंबरमध्ये त्यांनी CAA आणि NRCचं भूत देशात नाचवलं होतं. त्यावेळी सगळ्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली होती. आमच्या राहण्याचं प्रमाणपत्र नसेल तर आमचं काय होणार अशी भीती आसामच्या जनतेमध्ये निर्माण झाली होती. त्याचवेळी या कायद्याच्या विरोधात कोर्टात काही याचिका दाखल झाल्या. या याचिकांचा अजून निकाल लागलेला नसताना CAAची अधिसूचना जाहीर केली आहे. म्हणजेच हा निवडणुकीचा जुमला आहे. यांना फक्त धर्माधर्मात भेद करून दंगली करायच्या आहेत असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होईपर्यंत उद्धव ठाकरे हे CAAचे समर्थन करत होते. लोकसभेत 2019 साली हे विधेयक आलं तेव्हा शिवसेनेने त्याच्या बाजूने मतदान केलं होतं. सामना या शिवसेनेच्या मुखपत्रात CAAच्या बाजूने अनेक अग्रलेख आले होते. मात्र मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण करण्याची सवय लागलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गट यांच्यासोबत गेल्यावर उद्धव ठाकरे यांची भाषा बदलली असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कायमच बांगलादेशी असो किंवा पाकिस्तानी घुसखोरांविरुद्ध भूमिका घेतली होती. CAAच्या बरोबरीने राष्ट्रीय नागरिक नोंदणी मोहीम राबवल्यास घुसखोरांचा बंदोबस्त करणं शक्य होणार आहे. 2019 पर्यंत प्रत्येक सभेत स्वतः उद्धव ठाकरे एकदा तरी घुसखोरी विरुद्ध बोलायचे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या दबावामुळे त्यांची भूमिका बदलली असल्याचा आरोप आता केला जातोय. नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थात CAA आणि राष्ट्रीय नागरिक नोंदणी या दोन्ही मोहिमांबद्दल शिवसेनेची भूमिका अत्यंत कलुषित झाली आहे. बांगलादेशी व पाकिस्तानी घुसखोरांना हकलून लावणाऱ्या CAA NRCचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी समर्थन केलं पाहिजे अशी आता त्यांच्याच गटाच्या नेत्यांची भूमिका आहे.